नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या मिर्झापूरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कारण बीडमध्ये संतोष देशमुखांचा ज्याप्रमाणे खून झाला, नाटकीय पद्धतीनं राजकीय व्यक्ती स्टेटमेंट देतात, अजितदादा येऊन तिथं म्हणतात की त्यांच्या खुन्यांना आम्ही सोडणार नाही, त्याच्या मास्टरमाइंडला आम्ही शोधू नाटकीय पद्धतीनं. दुसऱ्या बाजूला सोमनाथ सूर्यवंशीचा खून खूनच, त्याच्यावरती आपल्या गृहमंत्र्याचं स्टेटमेंट, राहुल गांधीजीची आजची महाराष्ट्राची व्हिजिट. चला टप्प्याटप्प्याने आपण एक एका गोष्टीला उलगडण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवात आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्टेटमेंटपासून चालू करू. देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशीचा खून झालेला नाही, त्याची हार्ट अटॅकने मृत्यू झालेली आहे, कारण त्यांच्याकडे C C T V footages आहेत. आता C C T V footages कसे असतील ते तुम्हाला माहीत आहे. दुसऱ्या बाजूला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येतो. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की मल्टिपल टाईप्स ऑफ टॉर्चरने सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे. त्याला बचावासाठी जे जे लोक गेले होते त्यांना पोलिसांनी मारहाण केली, त्यांच्या घरातल्या लोकांना पोलिसांनी मारहाण केली. आज राहुल गांधीजी त्या लोकांसोबत बसले होते, तर त्यांनी विथ फोटोग्राफ्स दाखवलेले आहे की त्यांना कशा प्रकारे वागणूक दिलेली आहे. त्यांनी हेही सांगितलं की त्यांना जातीवाचक शिव्या देऊन सुद्धा मारहाण केलेली आहे. आज तो प्लास्टर बांधलेला एक पोरगा सुद्धा तिथं बसलेला होता. तिच्या आईचा केविलवाणा आणि तिच्या आईचा असाही आवाज होता. ती सांगत होती की माझ्या मुलाला कुठलाही रोग नव्हता. आता हार्ट अटॅक येण्याच्या पाठीमागं थोडंफार लॉजिक जर लावता येत असेल तर लावून बघा एकदा. हार्ट अटॅक असंच कुणालाही येत नसतो. त्याच्या आर्टरीजमध्ये ब्लॉकेजेस आहेत का, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आहे का, त्याची हार्टची हिस्ट्री आहे का, एक दोन वेळा त्याला सौम्य पद्धतीचा झटका येऊन गेलेला आहे का, त्याला हार्टच्या गोळ्या चालू होत्या का, बीपीच्या गोळ्या चालू होत्या का, ही सगळी हिस्ट्री जर काढली तर सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये अशी कुठलीच हिस्ट्री निघत नाही. हार्ट अटॅक अचानक आलाच कसं काय? खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे देवेंद्रजी फडणवीस. त्याच्याचसोबत आज राहुल गांधीजींनी स्पष्ट सांगितलं, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगत होते की दलित असल्यामुळे आणि संविधानाची रक्षा करत असल्यामुळे ह्या आर एस एस धार्जिन सरकारने त्यांचा कस्टडीमध्ये खून केलेला आहे, हे राहुल गांधीजींनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये एक पत्रकार, पत्रकारावरती माझं विशेष प्रेम आहे. पत्रकारांनी आज राहुल गांधीजींना असं विचारलं की हे राजकारण करण्यासाठी तुम्ही इथं आलात का? राहुल गांधीजी सांगत होते की अरे एक व्यक्ती मेलेला आहे, त्या घ व्यक्तीच्या घरातल्या लोकांची संवेदना जाणून घेण्यासाठी व त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी मी आज इथं आलो. हे राजकारण नाही. ज्या पद्धतीनं सरकारने ह्या मुलाचा सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलेला आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याच्या गुन्हेगारांना पकडलं पाहिजे आणि लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. आणि ही जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसची आहे हे सांगत असताना पत्रकार जे आजकाल शासनाचे बुटं चाटून बुटाचे रंग उडवून टाकलेले लोक त्यांना विचारतात की तुम्ही हे राजकारण करताय का? अरे राजकारण सगळ्यात मोठं राजकारण तर तुम्ही मीडियावाले करता. मीडियावाले म्हणणंही चुकीचं आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्यापेक्षा वाईट ते बी जे पीचे प्रवक्ते काम करतायत आजकाल, तुम्ही त्याच्यापेक्षा चांगलं काम करताय, म्हणजे तुम्हाला अंडरलाईन करून नाव दिलं पाहिजे. आता त्याच्यानंतर आज अजितदादा बीडमध्ये गेले, बीडमध्ये जाऊन संतोष देशमुखच्या घरातल्या लोकांना भेटले, त्यांची संवेदना जाणून घेतले. त्यातच त्यांनी सांगितलं की ज्याप्रमाणे संतोष देशमुखाचा खून झालेला आहे, अक्षरशः त्या दस साहेबांनी आपले विधानसभेमध्ये सांगितले की त्याला त्यांना कुठल्या प्रकारे मारलेलं आहे, त्यांच्या शरीरावरती अक्षरशः गुडघ्यांनी वर लोक नाचत होते, त्यांच्या बरगड्या तुटून हृदयामध्ये घुसलेल्या होत्या आणि त्यांना नको त्या पद्धतीनं छळ करून मारला, त्यांचा डोळा काढलेला होता आणि त्यांनी पाणी मागत असताना त्यांच्या तोंडामध्ये मूत्र विसर्जन केलेलं आहे या लोकांनी. एवढ्या घाण अवस्थेमध्ये मारत असताना त्याचे फोन रेकॉर्ड्स, ते व्हिडिओ कॉल करून बोलत होते, त्यांचे मास्टर माइंड कोण आहेत हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत असताना अजितदादा तिथल्या लोकांना जाऊन सांगतात की आम्ही त्यांच्या खुन्यांना, त्यांच्या आरोप्यांना आणि त्या मास्टर माइंडला आम्ही पकडू आणि त्यांना योग्य ते शिक्षा देऊ. कधी देणार? त्या संतोष देशमुखच्या मैतीवरती आज हराळी वापायला आली, अजून तुम्ही स्टेटमेंटच देत आहात. तर हे आहे का महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था पद्धत? हे आहे का पुरोगामी महाराष्ट्र? आज कुठं नेऊन ठेवलात कुठं महाराष्ट्र? महाराष्ट्रामध्ये फक्त राजकारण चालू आहे गेल्या दहा वर्षापासून. ह्या देशातला वंचित, शोषित आणि ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे त्या व्यक्तीचं महाराष्ट्र राहिलेलं आहे का? त्या व्यक्तीच्या आवाजासाठी कोण सत्तेमधला बोलणारा आहे का? आज महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, युवकांची अवस्था काय, अन्याय होणाऱ्या लोकांची अवस्था काय आहे, त्याच्यावरती कुणालाही काहीही देणं घेणं नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गेल्या अकरा वर्षापासून फक्त आणि फक्त राजकारण एके राजकारण, राजकारण दोन्ही राजकारण चालू आहे. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा तडका मारला तो म्हणजे महामानवाची विटंबनाचा. त्यांनी तर लढीच लावून टाकलेली आहे. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जाणीवपूर्वक पाडला गेलेला आहे. ज्याप्रमाणे संविधानाची विटंबना केली गेली, त्याला माते फिरू घोषित केलं गेलं. माते फिरू माते फिरू एवढा हुशार झाला का तो? फक्त आणि फक्त संविधानाचीच विटंबना केला.
त्याला आजपर्यंत दुसरं काही दिसलेलं नाही. त्याची हिस्ट्री काढून बघा, थोडंफार लॉजिक, थोडंफार हिस्ट्री बघणं आपल्याला ग गरजेचं आहे, कारण त्याच्यावरतीच त्या माणसाचं कॅरेक्टर दिसून येतं. तो आजपर्यंत असे किती घटना केलेला आहे. तो जाऊन कधी मनुस्मृतीच्या ग्रंथाला छेडाछेड केला का? मनुस्मृतीचा अपमान केला का? नाही केला असणार आहे. त्याच्या आयुष्याच्या हिस्ट्रीमध्ये शोधून बघा, त्यांना असे एकही कृत्य केलेलं नसेल, मग त्याला माते फिरू कसं तुम्ही सिद्ध केलात? हे महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक केले गेलेले प्रयोग चालू आहेत.